राज्यात पुढील 4 दिवस महत्त्वाचे. या जिल्ह्यात पडणार मुसळधार पाऊस, सरकारकडून सतर्कतेचा इशारा. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस आहे, हवामान विभागाने कोणते अंदाज वर्तवले आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर भारतात 2025च्या मान्सूनने यावर्षी असामान्य वेग दाखवला आहे. साधारणपणे 1 जून रोजी मान्सून केरळमध्ये प्रवेश करतो, परंतु यावेळी तो 8 दिवस आधी म्हणजे 24 मे रोजी भारतामध्ये आला आहे. तर इतकेच नाही तर 35 वर्षात पहिल्यांदाच महाराष्ट्रात मान्सून इतक्या लवकर दाखल झाला आहे. मान्सून आतापर्यंत केरळ, लक्षद्वीप, तमिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, बंगालचा उपसागर, मिझोरम, मणिपूर, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशच्या काही भागात पोचला आहे. तर गोवा, आंध्र प्रदेश आणि ईशान्येकडील उर्वरित राज्यामध्ये मान्सून लवकर दाखल झाला आहे. IMDच्या मते मान्सूनच्या प्रगतीसाठी परिस्थिती अनुकूल आहे. दरम्यान हवामान खात्याने देशाच्या विविध भागात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर IMDनुसार पुढील काही तासात केरळ, मुंबई, किनारी महाराष्ट्र, दक्षिण झारखंड, उत्तर उत्तर प्रदेश आणि मेघालयात मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. असे असतानाच आता पुण्यातील हवामान विभागाच्या तज्ज्ञांनी आगामी काही दिवसात मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. या काळात शेतकऱ्यांनी तसेच चाकरमान्यांनी योग्य काळजी घ्यावी असे आवाहन जात आहे. मुंबई, रत्नागिरी यांच्यासह राज्याच्या इतरही जिल्ह्यात पाऊस झाला आहे.